नमस्कार मित्रांनो, IPS Biradev Done यांच्या कहाण्या आपण बऱ्याच ऐकल्या, यांचा इतिहास मीडियावर जो काय दाखवला तो ऐकला, परंतु त्यांच्या लव्ह स्टोरी बद्दल आज आपण बोलणार आहोत. कारण बिरदेव डोने यांची एक अफाट अशी मोठी लव्ह स्टोरी आहे आणि त्या लव्ह स्टोरीमुळेच आज ते IPS झाले. नेमके ते लव्ह स्टोरी काय आहे आणि या सगळ्या गोष्टीमागे नेमका कोणाचा हात आहे, या सक्सेसच्या मागे सक्सेस कसं मिळालं यांना, हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, IPS Biradev Done यांचे वेगवेगळे इंटरव्ह्यूज, वेगवेगळ्या मुलाखती आपण वेगवेगळ्या चॅनलद्वारे बघितलेल्या आहेत आणि त्यामध्ये संघर्ष गाथा त्यांनी सांगितलेली आहे, कशा प्रकारे मी संघर्ष केलेला आहे. अगदी 2020च्या एप्रिल महिन्यापासून मी या सगळ्या परीक्षेच्या तयारीमध्ये लागलो होतो. MPSC ची तयारी केली, त्यानंतर UPSC ची तयारी केली आणि ज्यावेळेस आता मी 2024 मध्ये UPSC चा पेपर दिला, मेन्सचा पेपर दिला आणि आता त्याचा रिझल्ट लागला, तो म्हणजे एप्रिलमध्ये रिझल्ट लागला. आणि एप्रिलमध्ये रिझल्ट लागला असताना हा बिरदेव डोने कुठं होता, तर शेतामध्ये मेंढ्या चारत होता, मेंढ्या वळीत होता. आणि मेंढ्या वळताना बिरादेव डोनेला एक फोन येतो त्याच्या मित्राचा आणि तो मित्र काय म्हणतो, हॅलो, अरे भावा, तुझी UPSC ची 551वी रँक आली आहे आणि तू IPS झालेला आहे. आणि ज्यावेळेस हे ऐकलं बिरदेव डोने यांनी, त्यावेळेस त्यांचं मन भरून आलं आणि त्याच वेळेस त्यांचा सत्कार सुद्धा मग ज्यावेळेस हे पालावर आले, त्यावेळेस पालावर आल्यानंतर म्हणजे ज्या ठिकाणी त्यांनी कोप केली होती, ज्या ठिकाणी मेंढरांची सोय सगळी असते त्या ठिकाणी ज्यावेळेस हे आले त्यावेळेस इथं त्यांचा सत्कार झाला आणि तो सत्कार म्हणजे त्यांच्या आयुष्यातला सर्वात मोठा सत्कार होता. कारण आपण ज्या ठिकाणी राहतो, आपण ज्या ठिकाणाहून येतो त्या ठिकाणी आपला सत्कार होणं आणि या इतक्या मोठ्या गोष्टीतून आपण कुठंतरी वर आलेलो आहे आणि त्या ठिकाणाहून आपला सत्कार होणं हे किती महत्वाचं असतं आणि एखाद्याच्या आयुष्याला कशा प्रकारे एक रिस्पेक्ट देणार असतं हे याच्यावरून समजतं. परंतु बिरदेव डोने यांची मीडियाकडून एक वेगळीच माहिती दाखवण्यात आली, अशा प्रकारचं बिरदेव डोने यांचं म्हणणं आहे. आणि ते म्हणजे कारण की बिरदेव डोने म्हणाले, मी मेंढ्यांकडं म्हणजे मेंढ्या चारायला या 4-5 वर्षात कधीच गेलो नाही. मी सतत दिल्ली, पुणे या ठिकाणी अभ्यासाला होतो, क्लासेस लावले होते. मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही क्लासेसला पैसा सुद्धा खर्च केला होता. 2.5-2.5 लाख फीस होती एका क्लासची, तेवढी फीस सुद्धा आम्ही भरली होती. आणि हा संघर्ष किंवा ही सत्याची बाजू मीडियानं न दाखवता मीडियानं कुठंतरी मेंढपाळाचा मुलगा हा IPS झाला म्हणजे शेतामध्ये मेंढ्या राखल्या अशा प्रकारचं काम केलं असं दाखवत आहे. परंतु त्यांनी अगदी प्रामाणिकपणे सांगितलेलं आहे की मी असं कुठंही 4-5 वर्षामध्ये मेंढ्या पाळायला गेलो नाही किंवा मेंढ्या चारायला घेऊन गेलो नाही. माझा सतत अभ्यास चालायचा. दिवसातले 20-20 घंटे मी स्टडी करायचो. दिल्लीमध्ये राहून, पुण्यामध्ये राहून, वेगवेगळे क्लासेस लावून सगळा अभ्यास केला. आणि मीडियानं फक्त TRP साठी माझा वापर केला किंवा माझा एक वेगळा इतिहास सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केला. तो म्हणजे की मी मेंढ्या वळायचो, पण मेंढ्या कधीही वळलेल्या नाही, कारण मेंढ्या वळून कोणीही UPSC मध्ये IPS होत नाही, अशा प्रकारे त्यांच्याकडून सांगण्यात आलं. आणि इतका पैसा त्यांनी खर्च केलेला आहे, इतका संघर्ष केलेला आहे, ही बाजू न दाखवता मीडियानं फक्त काय दाखवलं तर मेंढ्या वळता वळता IPS झाला, बघा मेंढ्या वळून वळून IPS झाला, अशा प्रकारच्या बातम्या दाखवण्यात आल्या. प्रामाणिकपणे त्यांनी हे सत्य लोकांसमोर मांडलेलं आहे, जे की IPS आता एवढे मोठे बनलेले आहेत असं कोणी मांडत नाही, सांगत नाही की चुकीचं आहे म्हणून. सांगतात आम्ही इथंच होतो, मेंढ्या चारत होतो, मग मेंढ्या चारता चारता मी अभ्यास केला, अशा प्रकारची कहाणी त्यांना सुद्धा बनवता आली असती. परंतु त्यांनी न बनवता त्यांनी आपली सत्य बाजू मांडण्यासाठी सांगितले की कुणीतरी माझ्या या सगळ्या अभ्यासातून कोणाला तरी प्रेरणा मिळावी आणि प्रेरणा मिळून कुठंतरी चांगलं कोणाच तरी व्हावं, अशा प्रकारच्या भावनातून बिरदेव डोने यांनी सांगितलं. आणि मी सुरुवातीला तुम्हाला एका लव्ह स्टोरी बद्दल बोललो की बिरदेव डोनेची एक मोठी लव्ह स्टोरी आहे. तर ती लव्ह स्टोरी म्हणजे त्यांच्या पुस्तकासोबत आहे, त्यांच्या अभ्यासासोबत आहे. कारण त्यांच्या अभ्यासासोबत जर त्यांनी लव्ह स्टोरी केली नसती, प्रेम जर त्यांच्या अभ्यासावर केलं नसतं, तर कदाचित बिरदेव डोने हे कधीच IPS झाले नसते. कारण बिरदेव डोने जो मेंढपाळाचा मुलगा आज आपण म्हणतोय, तो आपल्या समोर अशा प्रकारामध्ये किंवा IPS अधिकाऱ्यामध्ये कधीच दिसला नसता जर पुस्तकासोबत त्यानं प्रेम केलं नसतं, पुस्तकासोबत त्याची लव्ह स्टोरी नसती तर. म्हणून जर तुम्हाला UPSC, MPSC परीक्षा अशा प्रकारचे जर सक्सेस मिळवायचं असेल तर तुम्हाला प्रेम करावंच लागेल. आणि ते प्रेम कोणावर करावं लागेल तर ते म्हणजे पुस्तकावर प्रेम करावं लागेल. पुस्तकावर जर प्रेम केलं तर पुस्तक एवढं तुम्हाला प्रेम देईल की तुम्हाला IPS सारख्या पदावर ते सहज नेऊन बसवणार आहे.
आणि आता आपल्या यामध्ये मीडियाचा जो चुकीचा इतिहास गेला आणि तो त्यांनी प्रामाणिकपणे जेन्युइन बाजू मांडली, ती अतिशय सुखद आहे आणि कुठंतरी तरुण वर्गाला किंवा जे UPSC MPSC कडे आहेत त्यांना कुठंतरी प्रेरणा देणारी आहे आणि स्ट्रगल करायला लावणारी आहे. मित्रांनो, आता तुम्हाला काय वाटतंय या लव्ह स्टोरी बद्दल आणि बिरदेव डोनेच्या या कहाणीबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.